हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे सहा ऑक्टोबर, नवरात्रोत्सवाची आपली चौथी माळ. या दिवशी आपण नवदुर्गांच्या कुष्मांडा रूपाचे पूजन करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवदुर्गांच्या कुष्मांडा या रूपाची महती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यांची पूजा कशी करायची ते सुद्धा बघणार आहोत. नवदुर्गांचं कुष्मांडा जे रूप आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. यांच्या साधनेने आपल्याला जी काही आरोग्याची समस्या असेल, म्हणजे आजारपण असेल, घरात कुठल्याही प्रकारचं आजारपण असेल, तुमच्या मुलांना, वरिष्ठ व्यक्तींना, म्हाताऱ्या व्यक्तींना, तर कुठल्याही प्रकारचं आजारपण बरं करण्याची शक्ती या देवीच्या रूपामध्ये आहे. या देवीच्या आराधनेने तुमच्या घरातले सगळे काही आजारपण जे असेल ते दूर घेऊन एक सकारात्मकता आणि नवीन ऊर्जेची निर्मिती करण्याची क्षमता या नवदुर्गाच्या चौथ्या रूपामध्ये आहे. चला तर मग आपण देवीची आधी महती जाणून घेऊया आणि मग त्याच्यानंतर देवीची पूजा कशी करायची ते पाहूया. कुष्मांडा म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व समावले आहे. ही देवी आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवींनी हातात बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केली आहे. कुष्मांडा देवीचं जे वाहन आहे ते आहे सिंह. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा असं नाव पडलं. संस्कृतमध्ये कुष्मांडाला कुम्हड असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा सृष्टीचं अस्तित्व नव्हतं, चारही बाजूला अंधार पसरलेला होता, तेव्हा या देवीने आपले स्मित हास्याने ब्रह्मांडाची रचना केली होती. म्हणून त्या सृष्टीच्या आद्यशक्ती आहेत. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. कुष्मांडाची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करते, त्याला सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाते. आता आपण पाहूया कुष्मांडा देवींची पूजा कशी करायची. नित्यकर्म आटोपल्यानंतर सकाळी कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करायचा. यथाशक्ती आपल्या पद्धतीनुसार, आपल्या परंपरेनुसार आपल्याला पंचोपचार देवींचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर देवीला लाल रंगाची फुलं, जास्वंद किंवा गुलाबाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर पंचोपचार पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. कुष्मांडा देवीला आवर्जून मालपुवा हा नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. त्याचबरोबर त्यांची मंत्राची एक माळ आपल्याला जाप करायची आहे. ओम देवी कुष्मांडाय नमा या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. देवीला मनोवांछित नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्या घरात जर काही कुठल्या आरोग्यविषयक समस्या असतील तर त्या सगळ्या दूर होतात.
कारण नवरात्रीच्या चौथ्या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवींची जर उपासना केली तर आपल्याला आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. या देवींचं जे निवासस्थान आहे ते सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ कुष्मांडा देवीमध्ये आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचे सगळे काही आजार जे आहेत ते बरे होतात. त्याचबरोबर मनुष्य पूर्णपणे जर देवीला शरण गेले, त्यांची मनोभावे आराधना केली तर त्यांना शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येतं. कुष्मांडा देवींची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाते. त्याच्यामुळे आपल्याला आवर्जून कुष्मांडा देवीचं पूजन नवरात्रीच्या चौथ्या दिवशी करायचं आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.